राम राम मंडळी, गाव निसर्ग ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं वालं स्वागत आहे आणि माझं वालं सुद्धा चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात? स तुम्ही तर सगळे बरेच असणार आहे. तर आपले व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करत चला चॅनलला. आणि ज्यांनी कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघून घेऊ शकता मी आज कुठं आलेलो आहे. मित्रांनो, हे आपल्या शेताकडे असणारी ही एक विहीर आहे आणि या विहिरीला भरपूर आता सध्या पाणी आहे. तुम्ही बघून घेऊ शकता, पाणी पूर्ण विहिरीच्या लेवल लोक आलेला आहे आणि आपलं पाझर तलाव आहे, या तलावालाही सुद्धा पावसामुळं आता पाणी आलेलं आहे. तर हे तळ पूर्णपणे आता भरलेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा शेतकरी लुक? तर मित्रांनो, ही आपली नवी डीपी झालेली आहे आणि या डीपीचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. आता हे आपल्याला चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, बघूया आता इकडे काय होतंय. तर आमचे रोहित भाऊ आलेले आहे खास जनावर धुण्यासाठी. त्यांनी डायरेक्ट घोडा आणलेला आहे धुण्यासाठी. तर ते कशा प्रकारे घोडे धुवून काढतात हे आपण चॅनलच्या मार्फत बघू. तर मित्रांनो, तो घोडा पाण्यामध्ये उतरण्यासाठी जात नव्हता, पण आम्ही त्याला बळच पाण्यामध्ये हे केलं, उतरण्याचा प्रयत्न केला, पण तो शेवटी घोडा पाण्यामध्ये उतरला आणि मस्त आम्ही त्याला धुवून काढलं. तर मित्रांनो, मी इकडे आलेलो होतो शेताकडे. आता मला औषधं फवारायचं होतं म्हणून मी डायरेक्ट दुपारी आलो आणि औषध फवारण्यासाठी गेलो. तर औषध पूर्ण फवारायचं होतं, पूर्ण करप्यानं <clears throat> अद्रकीला पूर्णपणे करपा आलेला होता आणि औषध औषध फवारून घेणं मला खूप गरजेचं होतं. तर मित्रांनो, मी व्हिडिओ काढीत जर बसलो तर औषध कोण फवारणार, म्हणून मला आत्ता औषध फवारावं लागेल. तर मित्रांनो, आपली ही अशी अद्रक आहे, तर ही अद्रक तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे पाऊस झालेला आहे की नाही हेही देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू आपण जास्त वेळ न करता अद्रकीला कोणकोणते औषधं काय सोडलेलं आहे आणि हेही देखील आपण त्या चॅनलवर टाकलेलं आहे. आणि तुम्ही त्या चॅनलला निवृत्ती सदाफळ ब्लॉग या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तिथं आपण अद्रकीविषयी आणि शेतीविषयी व्हिडिओ टाकत असतो आणि इथं या चॅनलला फक्त माझेवाले ब्लॉग असतात, मी काय करतो काय नाही. तर आपल्या अद्रकीला माती बी लावायची होती, सगळं एकाच दिवशी झालं की अद्रकीला सुद्धा माती लावायची होती. अशा प्रकारे आम्ही माती लावून घेतली. तर मित्रांनो, तुम्ही माती लावलेली आहे की नाही हे कमेंटमध्ये सांगा अद्रकीला. तर आपण अशी माती पूर्णपणे बेडवर लागण अशी माती आपण लावून घेतलेली आहे. पूर्ण आता फुटवे वगैरे एकदम मस्त टकाटक अद्रकीचे झालेले आहे आणि अद्रकीला थोडासा करपा आलेला आहे आणि मुळी सुद्धा कमजोर झालेली आहे. आता त्याच्यासाठी सुद्धा आपण औषधं सोड राहिलो. आता चांगले चांगले भारी भारी कंपन्यांची औषधं सोड राहिलो. अद्रकीला भूक खूप खर्च असतो, तो खर्च करावा लागू राहिला. तर <clears throat> अद्रक चांगली येण्यासाठी खूप खर्च करावा लागतो. अशा प्रकारे मी फवारणी करून घेत होतो, मस्त फवारणी. तर मित्रांनो, तुम्ही फवारणी कशी करता हे देखील मला चॅनलच्या आणि कमेंटच्या माध्यमातून सांगा. मी अशा प्रकारे फवारणी करीत होतो. तुम्हाला वाटत असेल याचं खूप स्पीड आहे, तर हा स्पीडमध्ये व्हिडिओ काढला गेलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ते स्पीड वाटत असेल. तर व्हिडिओ मोठा होईल म्हणून छोटा व्हिडिओ करायचा प्रयत्न मी एक केलेला आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण इकड तिकड फवारायचं म्हणजे औषध एकदम ओकेमध्ये फवारलं जातं. आणि औषध फवारायच्या टायमाना आपली स्वतःचीही आपण काळजी घ्यायला पाहिजे आणि इतरांचीही काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे औषध अंगावर किंवा तोंडावर पडू नये याचीही आपण काळजी घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, आपली आता फवारणी झालेली आहे आणि आपण एकदम निवांत झालेलो आहे. अद्रकीला माती वगैरे सगळं लावून झालेलं आहे. आणि आजचा ब्लॉग आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की एक सांगण्याचा प्रयत्न करा. आणि बघू आता पुढं काय होतं काय नाही. तर ब्लॉग हा थोडासा लेट झालेला आहे, पण डेली ब्लॉग येण्याचा एक मी प्रयत्न करत आहे. तर ज्यांनी कोणी मागचे ब्लॉग बघितलेले नसतील तर त्यांनी सुद्धा ब्लॉग बघून घ्या आणि चॅनलला लाईक करा. तर जास्त वेळ न करता भेटू आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काय होतं तो.